नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Suraj Patil S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण बघू शकता एक हजार युनिट Broiler poultry shed. तर मित्रांनो, हा आपला शेड आहे जो आपण आपल्या शेतात बनवलेला आहे. हे बाहेरची बाजू आहे आणि आपल्याला जर बघायचं असेल तर या ठिकाणी आतमधून पण आपण शेड असा बघू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत, जर एक हजार युनिट बर्ड कॅपॅसिटीचा पोल्ट्री शेड बांधायचा असेल तर नेमका खर्च किती येतो. मित्रांनो, खर्च किती येतो, त्यानंतर मटेरियल कुठलं कुठलं लागतं, बांधकामाची पद्धत कशी आहे, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. तर याआधी सुद्धा आपण पोल्ट्री फार्मिंग या Playlist मध्ये आतापर्यंत सहा व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. तुम्ही जर ते बघितले नसेल तर आधी हे व्हिडिओ बघा. मित्रांनो बघा, एकूण सहा पार्ट आहेत, म्हणजे डे वन पासून पहिल्या दिवसाच्या बांधकामापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत बांधकामाची पद्धत कशी होती, काय होती, ह्या सगळ्याबद्दल माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, हे व्हिडिओ आपण बघायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पोल्ट्री शेडच्या बांधकामाबद्दल एक क्लिअर कट आयडिया येईल आणि दोन हजार चोवीस मध्ये नेमका बांधकामासाठी किती खर्च लागतो, बांधकामाची पद्धत कशी आहे, या सगळ्या गोष्टीबद्दल तुमची आयडिया क्लिअर होईल. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता सुरू करूया आपला टॉपिक. तर आपण बघू शकता हा आपला शेड आहे ज्याची कॅपॅसिटी आहे एक हजार युनिटची. ही शेडची आतली बाजू आहे, अशा प्रकारचा शेड आपला आतमधून आहे आणि हा बाहेरून आहे.
मित्रांनो, शेड बांधताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपला शेड जो आहे तो पूर्व पश्चिम असला पाहिजे, म्हणजे त्याची लांबी जी आहे ती पूर्व पश्चिम या दिशेला असली पाहिजे. इथं आपण बघू शकता हे ईस्ट आहे, ईस्ट म्हणजे पूर्व आणि वेस्ट म्हणजे पश्चिम. तर असं बांधकाम करण्यामागचा उद्देश जो सूर्यप्रकाश आहे तो दिवसभर पक्ष्यांना लागणार नाही.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपला जो बेस प्लॅन आहे तो आपण बघू शकता. लांबी साठ फूट आणि रुंदी जी आहे ती रुंदी जवळपास एकवीस फूट. बघा, ही साठ फुटाची आपली लांबी आहे या टोकापासून तर या टोकापर्यंत आणि एकवीस फुटाची त्याची रुंदी आहे. तर मित्रांनो, ही जे रुंदी आहे ती बावीस फुटांची आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपली स्टोअर रूम आहे सुरुवातला आणि उर्वरित जागेमध्ये आपला शेड आहे आणि या ठिकाणी याला इथून एक दार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची आपली स्टोअर रूम आहे बारा बाय एकवीसची आणि उर्वरित जागेत आपला शेड आहे जो एक हजार बर्ड कॅपॅसिटीचा आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, बांधकाम करताना आपण पाईल्स कशा प्रकारे घेतले आणि किती कॉलम घेतले त्याबद्दल या ठिकाणी आपण माहिती बघू शकता. तर आपले टोटल सतरा पाईल्स आहेत, ज्याला आपण गड्डे म्हणतो. तर हे जे निळ्या कलरमध्ये दिसत आहेत इथं आहे,
इथं आहे, इथं सुद्धा एक आपला पाईल आहे. तर मित्रांनो असे आपले टोटल सतरा पाईल्स आहेत आणि ज्याची खोली सात फुटाची आहे आणि त्याचं डायमीटर जे आहे ते एक फुटाचं आहे. म्हणजे त्याचा गोलाकार जो आहे असा तो जवळपास एक फूट डायमीटरचा आहे. तर मित्रांनो असे आपण टोटल सतरा गड्डे या ठिकाणी घेतलेले आहेत. यापैकी मित्रांनो हे जे सहा आहेत ज्या ठिकाणी आपली स्टोअर रूम आहे, तर हे सहा जे आहे हे आपण फुल कॉलम घेतलेले आहेत, म्हणजे या ठिकाणी आपण पूर्णच बांधकाम केलेलं आहे. आणि हे बाकीचे जे उरलेले आहेत अकरा, तर यामधले हे शेवटचे तीन ज्या ठिकाणी आपली भिंत आहे हे सुद्धा आपण फुल कॉलम घेतलेले आहेत. म्हणजे टोटल आपले नऊ जे कॉलम आहेत ते फुल आहेत आणि मधले जे आहेत हे आपण जवळपास सात फूट खोल घेतले आहे आणि यांना फक्त आपण मेन बीम पासून जवळपास अडीच ते तीन फुटापर्यंतच वर काढलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण बघू शकता आपले फुल कॉलम नऊ आहेत आणि उर्वरित जे अकरा आहेत ते आपण शॉर्ट ठेवलेले आहेत, म्हणजे बीम पासून जास्तीत जास्त दोन ते अडीच फूट आपण त्यांना वर ठेवलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बघा हा आपल्या शेडचा फ्रंट व्ह्यू अशा प्रकारचा आहे. जसं आपण आधी बघितलं की आपला शेड जो आहे तो एकवीस फूट रुंद आहे, हे जे बाहेरील अंतर आहे एकवीस फुटाचं. त्यानंतर आपच्या आपल्या शेडचं जो आपला प्लिंथ आहे ते प्लिंथ आपण दोन फुटाची घेतली आहे जमिनीपासून, म्हणजे या जे आपली शेताची लेवल आहे त्या शेताच्या लेवलपासून जवळपास दोन फूट आपण या ठिकाणी प्लेन तयार केली आहे आणि नंतर मग आपण बांधकाम केलं आहे. तर मित्रांनो या प्लेनपासून जी शेडच्या साईडची जी हाईट आहे तर ही आहे साडेनऊ फूट, म्हणजे इथं जो आपला पत्रा आहे या पत्र्यापासून तर या बीमपर्यंत जिथं आपला बीम आहे तिथपर्यंत आपली साईडची हाईट जी आहे ती साडेनऊ फुटांची आहे आणि सेंटरला जी हाईट आहे ती साडे अकरा फुटांची आहे मित्रांनो. म्हणजे या प्लिंथपासून तर आपल्या जो सेंटर असेल त्याची हाईट साडे अकरा फूट आहे. आणि जसं मी मगाशी सांगितलं की आपली जी स्टोअर रूम आहे ती स्टोअर रूम जवळपास बारा बाय एकवीस फुटाची आहे. तर हे आपण बघू शकतो साडेदहा फूट, म्हणजे हे आपल्या शेडच्या सेंटरपासून तर बाहेरच्या भिंतीपर्यंत किंवा जिथं आपण जाळी लावली आहे तिथपर्यंत अंतर जवळपास साडेदहा ते अकरा फूट आहे. आणि मित्रांनो आपल्या शेडची रुंदी एकवीस फूट आहे, त्यामुळे आपण जे पत्रे घेतलेले आहेत ते बारा बारा फुटाचे घेतले आहेत, म्हणजे या साईडने सुद्धा बारा फूट आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा बारा फूट. तर असं जे आहे मित्रांनो हे अंतर बारा आणि बारा असं जवळपास चोवीस फूट होतं. आणि जेव्हा आपण पत्रा फिट करतो तेव्हा या ठिकाणी जवळपास एक फुटाची गॅप असते आणि या ठिकाणी आपण एक परत वेगळा पत्रा असतो ज्याला रीस म्हणतात, ती लावण्यात येते. तर मित्रांनो आपला शेड एकवीस फुटाचा आहे आणि शेडपासून जवळपास दीड फूट, दीड ते पावणे दोन फूट हे आपण जे पत्रा आहे तो एक्स्ट्रा बाहेर काढला आहे, जेणेकरून पडणारा पाऊस जो आहे तो थोडा दूर पडेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता हा एक फोटो आहे जो आपली प्लिंथ तयार व्हायच्या आधीचा आहे. तर अशा प्रकारे आपण जागा लेवल केलेली होती आणि जवळपास सतरा कॉलम आपण या ठिकाणी घेतले आहेत. त्यामधले हे जी स्टोअर रूम आहे ह्या स्टोअर रूमचे कॉलम आणि आपल्या शेवटच्या भिंतीचे कॉलम आपण फुल घेतलेले आहेत. बाकी कॉलम आपण जमिनीचे जास्तीत जास्त तीन फूट वर घेतले आहेत. आणि हा जो आहे हा आपला बीम आहे मित्रांनो, आपण बघू शकता. त्यानंतर मित्रांनो बांधकाम जेव्हा आपलं म्हणजे पन्नास टक्के जेव्हा पूर्ण झालेलं होतं तेव्हाचा हा फोटो आहे. आपण बघू शकता हा आपला खालचा बीम आहे आणि हे जे मी सांगितलं आधी हे आपले कॉलम आहेत जे आपण बीम पासून जवळपास दोन ते अडीच फूट वर काढलेले आहेत. आणि हे जे आपले पाईप आहेत जे सपोर्टसाठी आपण वापरले, तर हे पाईप आपण या बीममध्ये फिट न करता फक्त या ठिकाणाहून कॉलममध्येच आपण या ठिकाणी फिट केलेले आहेत. तर हे एक आपण थोडंसं वेगळं केलेलं आहे. जे काही लोक हे जे आपले सपोर्टिंग पोल आहेत हे बीममध्ये फिट करतात, पण आम्हाला तसं करायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही हे जे कॉलम आहेत हे कॉलम एक्सटेंड केले आणि ह्या कॉलममध्येच आपले पाईप जे आहेत सपोर्टिंग पाईप ते फिट केले. आणि या साईडला आपली स्टोअर रूम आहे. आणि गेट जे आहे मित्रांनो, आपण या शेडसाठी दोन गेट ठेवलेले आहेत. एक आपण या ठिकाणी ठेवला आहे आणि दुसरं इकडे मागच्या कॉर्नरला आहे, जे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर अशा प्रकारचं मित्रांनो आपलं हे बांधकाम आहे. त्यानंतर हे बांधकाम पूर्ण झाल्यावर जेव्हा आपले पत्रा जो आहे तो पत्रा आपण फिट केला, टीन जेव्हा आपण फिट केले तेव्हाचा एक फोटो आहे. तर मित्रांनो आपण जे टीन वापरले आहेत ते वापरले आहेत जे एस डब्ल्यू आणि जे एस डब्ल्यूमध्ये पण वेगवेगळे व्हेरायटी असतात. तर जे एस डब्ल्यू प्रगती प्लस याची सात वर्ष वॉरंटी आहे मित्रांनो. आणि जे थिकनेस आहे पत्र्याची ती point five zero M M आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपण नेमकं बघूया की मटेरियल आणि खर्च हा नेमका किती आला. तर आपलं शेड आपण बघितलं आहे की एकवीस बाय साठ या डायमेन्शनचा आहे, एकवीस फूट रुंद आणि साठ फूट लांब. मित्रांनो मटेरियल बघा, विटा ज्या लागल्या आहेत त्या विटा लागल्या आहेत सहा हजार विटा लागलेल्या आहेत आणि सहा हजार विटा आमच्याकडे चव्वेचाळीस हजार रुपयाच्या झाल्या. त्यानंतर रेती आपल्याला लागली दोन ट्रॉली आठ हजार रुपये. डस्ट मित्रांनो जी आपली गिट्टी असते गिट्टीपेक्षा एकदम कमी साईजची बारीक जशी रेतीसारखीच असते त्याला आम्ही डस्ट म्हणतो किंवा स्टोन क्रश पण याला म्हणतात. तर ते आम्हाला लागलं एक ट्रक, एक ट्रक म्हणजे तीन ब्रास, तर ते चौदा हजार रुपयांचं. त्यानंतर गिट्टी लागली तीन ब्रास, तीन ब्रास म्हणजे एक ट्रकमध्ये ती येऊन जाते, तर ही झाली दहा हजार रुपयाची. त्यानंतर सिमेंट बॅग लागल्या सत्तर, पंचवीस हजार रुपये त्याचा खर्च आलेला आहे. त्यानंतर लोखंड मित्रांनो आपण तीन क्वालिटीचं वापरलं, दहा एम एम, बारा एम एम आणि सहा एम एम. तर असं टोटल आपल्याला जे लोखंड लागलं, ज्याला लोखंडी सळी आपण म्हणू शकतो, तर जवळपास साडेसात क्विंटल ते लागलं आणि पंचेचाळीस हजार रुपये ह्या लोखंडाचा खर्च आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पाईप लागले, तर पाईप आपण बघा तीन बाय तीन आणि सव्वा बाय अडीच, तर अशा डायमेन्शनचे आपण पाईप वापरले. हे पाईप आपण तीन बाय तीन सपोर्टसाठी वापरले आणि हे बाकीचे जे आहे ते पर्लिनसाठी वगैरे वापरले. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तीन बाय तीन, त्यानंतर सव्वा बाय अडीच पाईप कशा प्रकारचे असतात. तर असं टोटल मटेरियल बारा क्विंटल लागलं मित्रांनो आणि सत्तर हजार रुपये त्याचा खर्च आला. त्यानंतर जो आपला टीन आहे, पत्रा आहे, ते छत्तीस नग लागले. तर बारा फूट लांब आणि साडेतीन फूट रुंद अशा डायमेन्शनचे मला छत्तीस नग लागले, त्याचा सुद्धा खर्च सत्तर हजार रुपये आला. त्यानंतर जाळीची लागले मित्रांनो, जाळी आपण साडेनऊ फुटाची त्याची उंची घेतलेली आहे जाळीची, आणि लांबी जी आहे ते दोन्ही साईडनं पन्नास पन्नास फूट, तर अशी शंभर फूट. तर जाळीचा खर्च सुद्धा हा पंधरा हजार रुपयांचा आला.
त्यानंतर मित्रांनो जमीन तयार करण्यासाठी जवळपास वीस हजार रुपये खर्च आला, कारण की तलावाची बांधी होती अशी, या बांधीला पूर्ण फोडून या ठिकाणीच आम्ही प्लेन तयार केलेली आहे. तर हे काम जे आहे पूर्ण मशीनने केलेलं होतं, एक्सकॅव्हेटरने. तर जे सी बीने हे सगळं काम केलं होतं. याच्यात जवळपास वीस हजार रुपये आले. मित्रांनो यामध्ये आपण जी प्लेन तयार केली त्या प्लेनमध्ये माती वगैरे भरणं सगळ्या गोष्टी याच्यात इन्क्लूड केलेल्या आहेत. तर हा जो खर्च आहे जमीन लेवलिंगचा किंवा प्लेन तयार करण्याचा, हा वीस हजार रुपये आला. त्यानंतर मजुरी जी आहे, निव्वळ मजुरी, यामध्ये बांधकाम जे सिव्हिल वर्क आहे त्याला पंचेचाळीस हजार रुपये खर्च आला. त्यानंतर वेल्डिंग वर्क जे आहे तर त्याला पस्तीस हजार रुपये खर्च आला. तर असा दोन्ही मिळून जवळपास ऐंशी हजार रुपये हा निव्वळ मजुरीचा खर्च आला. आणि मित्रांनो यानंतर आपण एकूण खर्च बघूया. बघा मटेरियल जे आहे आपलं सिमेंट, रेती, गिट्टी, विटा, त्यानंतर लोखंड असेल, पत्रे असतील, त्यानंतर स्क्वेअर पाईप किंवा आयात पाईप, हे सगळं मिळून जवळपास तीन लाख रुपयाचं मटेरियल मित्रांनो लागलं. यामध्ये सर्व गोष्टी इन्क्लूड आहेत, जाळी आहे, जे स्क्रू असतील, बोल्ट, नट बोल्ट असतील, सगळ्या गोष्टी यामध्ये आहेत. तर तीन लाख रुपयाचं हे मटेरियल लागलं मित्रांनो. त्यानंतर निव्वळ मजुरी जी आहे ती मजुरी आपली गेली आहे ऐंशी हजार रुपये आणि जमीन लेवलिंगसाठी आपले वीस हजार रुपये एवढा खर्च आला आहे. तर असा एकूण जवळपास चार लाख रुपये खर्च हा मित्रांनो आपल्या शेडच्या बांधकामासाठी आला. तर यामध्ये आपलं शेड जे आहे ते एकवीस बाय साठचं शेड आहे.
त्यानंतर हाईट वगैरेबद्दल आपण बोललेलो आहे, हाईट किती घेतली, त्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस केल्या आहे. तर मित्रांनो, हा जो खर्च आहे हा आपापल्या भागानुसार वेगळा असू शकतो. मटेरियलचे रेट जे आहे ते कमी जास्त होत असतात किंवा तुम्हाला म शेडची क्वालिटी ती कशी पाहिजे त्यावर पण डिपेंड करते. तुम्ही जर चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरलं, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरलं तर तुमचा शेड जास्त दिवस टिकणार. तर या सगळ्या गोष्टी यामध्ये आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे दोन हजार चोवीसमध्ये एकवीस बाय साठ फूट एवढ्या डायमेन्शनचा शेड जर बांधायचा असेल ॲप्रॉक्झिमेट चार लाख रुपये खर्च मित्रांनो येऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच तुमचे जर काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.